ही वैयक्तिक लढाई होत चालली असं वाटतंय का?
त्यामागची
की जरांगे विरुद्ध हाके माध्यमात दिसते, सोशल मीडियावर दिसते सगळी. ही वैयक्तिक लढाई आहे की सामाजिक लढाई, नेमकी लढाई आहे काय, हाच प्रश्न पडलाय.
सामाजिक लढ्यांना म्होरक्या लागतो किंवा सामाजिक लढ्याला नेतृत्व लागतं.
हं. बरोबर.
नेतृत्वाशिवाय कुठलीही चळवळ लढली जात नाही.
हं.
पण त्या चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या माणसाची त्या चळवळीप्रती डेप्थ असली पाहिजे, नॉलेज असलं पाहिजे.
हं.
पण ते नॉलेज असणं, मागणी करणं हे पण आपण समजू शकतो. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे.
हं.
परंतु आपण 12 करोड जनतेचं ज्यावेळी आपण एक बिग कॅनव्हास डोळ्यासमोर ठेवतो त्यावेळी SC म्हणजे कोण आहेत, ST म्हणजे कोण आहेत, VJNT म्हणजे कोण आहेत, बलुते आलुते म्हणजे कोण आहेत, VJNT मधल्या अ प्रवर्गामध्ये तो कप्पा त्या विशिष्ट लोकांसाठीच का दिला गेला आहे, ब प्रवर्गातल्या लोकांना तो कप्पा त्या विशिष्ट लोकांसाठीच का दिला गेला आहे, सी प्रवर्ग, ह्याच्या मागे लॉजिक आहे, ह्याच्या मागे एक वेगळं स्पेशलायझेशन आहे.
हं. हं.
आणि मग सामाजिक मागासवर्गीयांच्या यादीमध्ये जाऊन आपल्याला तिथूनच आपल्याला आरक्षण पाहिजे, ही हटवादी भूमिका, तिच्या मागचं लॉजिक ते कधीच सांगू शकलेले नाहीयेत.
हं.
बरं, आरक्षण मागणं इथपर्यंत ठीक आहे, आरक्षण देण्याचा अधिकार ज्या स्वायत्त संस्थेला, संविधानिक संस्थेला म्हणजे स्टेट बॅकवर्ड कमिशनला दिलेला आहे, त्याला काय म्हणायचं आहे त्याच्यावरती कोणी अभ्यास करायला तयार नाही.